नमस्कार, कशा आहात सगळे? अचानक ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. तर आज आहे वटपौर्णिमा आणि आम्ही आता वटपौर्णिमा साजरी करणार आहोत. पहिल्यांदा मी एवढी सजवून अमेरिकेत साजरी करते. पहिल्या वर्षी आली होती त्यावेळी केला होता, त्याच्यानंतर मला जमलं नाही. आणि असं वटपौर्णिमा साजरी करायला जेव्हा केव्हा मजा येते, जेव्हा अजून चार पाच बायका आपल्यासोबत असतात आणि त्या म्हणजे मराठीच असतील, बाकीच्या कोण करत नाही. तर कम्युनिटीमध्ये आमच्या तीन चार मैत्रिणी आहेत माझ्या, मै मराठी आता आहेत, आत्ता सध्या आलेत. त्यामुळं काय झालं की मग असं सण साजरा करायला अजून मजा येते, छान वाटतं, हुरूप येतो. तर तसंच आम्ही आज चौघीजणी मिळून, चौघी पाच जणी मिळून साजरा करणार आहे. मेन म्हणजे इथं वटपौर्णिमेचं काहीही साहित्य मिळालं नाही. जसं की आपल्याला काळे मणी लागतात, तो धागा लागतो, तसं काही मिळालं नाही. पण साधा धागा मिळतो ना, तो आहे माझ्याकडे, तोच घेणार आहे. आणि बाकीचं काही वड वगैरे इथं नसतं, त्यामुळे ते नाही. नेहमी नेहमी जी मी प्रिंट वापरते त्यालाच आम्ही फेऱ्या मारणार आहोत. आणि वाण म्हणून आंबे वगैरे, आंबे आणि तांदूळ आणि सुपारी. आईला विचारलं होतं, पण ते सगळं सांगत होते ते इथं काहीच नाही आहे. फक्त ज्या ज्या गोष्टी आहे त्यामध्ये आम्ही वटपौर्णिमा साजरी करू. आणि तर आम्ही चालू आहे तिकडंच, दुस आमच्या मैत्रिणी त्या बाजूला आहेत, रोडच्या त्या बाजूला, आमचं घर या बाजूला आहे, तर त्यांच्या घरी जाऊन आम्ही साजरी करणार आहोत. तर मी साहित्य सगळं घेतलं आहे. मेन म्हणजे माधवचं सगळं घ्यावं लागतं पहिल्यांदा कुठं जाताना. आणि हा असा आणि गौरी खाते अजून ती. आज सुट्टी म्हटल्यावर लेट उठली, एकदम अकरा वाजता उठली. तिची आजपासून सुट्टी पडली इथं समरची, दोन महिने तिला सुट्टी असणार आहे. हाय मॅम. तर गौरीची आमच्या पहिली पूर्ण झाली, पहिली, ते आता जाणार दुसरीला. तर तिला चांगली दोन महिने सुट्टी आहे, तर ती छान आराम करते. तर चला आता वेळ करत नाही, माधव राहत नाही आहे. आणि इकडे उन्हाळा भयानक सुरू झाला आहे, तर गरमी पण सहन होत नाही आहे. चला मी बाकीचं तिथे जाऊन तुमच्याशी शेअर करेन.
तिचं नाव रडका माधव ठेवले.
ठीक आहे. मी हीच साडी मागच्या एका व्लॉगमध्ये इंडियात असताना घातली होती. तर ही साडी परत असे केस केलेत आणि मेकअप काय मेकअप काय आपला नेहमीचा. आणि बांगड्या हिरव्या काय इकडे मी येताना घेऊन आले नाही, कारण त्या राहिल्या नसत्या येताना. तर ह्या साध्या बांगड्या आणि नाकात नथ घालायची आहे, पण ती तिथं जाऊन घालीन. आता मला वाटत नाही माधव मी घातला तर ती नाकात ठेवेल, ओढून काढेल.
काढून काढून.
आता पण मला शंका आहे, सारखी साडी ओढायला लागलाय, नथ घालू की नको याच्या शंकेत होते मी. पण म्हटलं एवढ्याच्या हौसेनं आणली, परत इथं घालायला मिळत नाही. तर म्हटलं आज तरी घालून त्याची हौस पूर्ण करून घेऊया. हां हां, बोर्ड लाना है. तर आम्ही इथं झाडाखाली करणार आहे.
पानी लेके आती हूँ.
हां हां, काय ओलं होतं
इधर ही करते हैं थोड़ा सा ये पानी वगैरह डाल के.
हम्म.
आम्ही राहतो या कम्युनिटीचा एक प्लस पॉईंट म्हणजे या कम्युनिटीमध्ये भरपूर मोठी मोठी सुंदर झाडं आहेत आणि हे बघायला इतकं सुंदर वाटतं. आणि संध्याकाळच्या वेळी आम्ही इथं फिरत असतो, वॉक करत असतो, त्यावेळी पण छान वाटतं इथं फिरताना. मुलं संध्याकाळचे छान खेळतात. आणि इथं वडाची झाडं तर नाही आहेत, पण म्हटलं असं बोर्डला बोर्डाला हा प्रिंट लावून आम्ही बाहेरच म्हटलं वटपौर्णिमा साजरी करावी, कारण जी फिलिंग बाहेर येते ना अशी वटपौर्णिमा साजरी करताना, तसंच आम्हाला इथं फिलिंग आलं जसं की आम्ही इंडियातच वडाच्या झाडाला फेऱ्या मारतोय, बाहेरच आहोत, तसं ही फिलिंग होती, छान वाटत होतं. आणि इथं आम्ही आता पूजेची तयारी करतोय. जे जे साहित्य आहे प्रत्येकीने थोडं थोडं आणले आणि मग ज्यामध्ये ॲडजस्ट होईल तसं आम्ही पूजा करून घेतोय इथं. आणि आम्ही मराठी जरी असलो तरी प्रत्येकीची पूजा करायची, वटपौर्णिमा करायची पद्धत ही वेगवेगळी असते. त्या पद्धतीनुसार मग आम्ही इथं तशी पूजा करणार आहोत. त्याचप्रकारे काही जण फक्त आंबे देतात वाण म्हणून, पण आमच्या इकडं कोल्हापुराकडं म्हणजे आमच्या गावी त्या सीझनमध्ये जी फळं आहेत ती पाच फळं वाण म्हणून दा झाडाजवळ ठेवतात आणि त्याचबरोबर पाच जणींना पण देतात. पण इथं आता मला ती पाच फळं मिळणं शक्य नाही तशी, म्हणून मॅड आंबा होता तर मी आंब्यानंच सगळ्यां सगळ्यांना देणार आहे. झाडासमोर पण ते वाण म्हणून मी ठेवलेलं आहे.
Madhav, हाय हाय कर तू. हॅलो, हाय कर. राहिलं तिथंच घरात.
पाच लोगों को लगा.
हो.